तुझा जन्म झालेला नाही. विचाराने विचाराचा परिहार होतो आणि सत्य शिल्लक राहते. विवेक म्हणजे एक चाळण आहे शब्द गाळून टाकण्याची. विचाराने विचार येतात, त्यातले कोणते निवडायचे हे काम विवेक करतो. मन, बुद्धी, चित्त ही शब्दाचीच नावे आहेत आणि ती शब्दांची कोठारेही आहेत. सगळ्या भाषा कालधर्मी आहेत. तो टाईम संपला की त्या जाणार. या वेळेला सकाळ दुपार गेल्या, आता फक्त संध्याकाळ आणि रात्र भेटेल. हा कालधर्म आहे. संध्याकाळला सकाळ दुपारचा उपयोग नाही. केलेल्याचा वागलेल्याचा अनुभव म्हणजे धर्म. सकाळी वागलात त्याचे साक्षीत्व आता भोगता. सकाळी काही खाल्लेत म्हणून आता पोट दुखते आहे. देह ज्या वस्तूचा बनला आहे ते त्याचे प्रारब्ध. ते जसे वागेल तसे वागावे लागते. तू असल्याचे जे प्रेम आहे तीच महामाया आहे. तिनेच सगळे जग जोडलेले आहे. माया म्हणजे आत्मप्रेम नव्हे का? आतील आत्मप्रेमाला देह ही रसाची बाटली आहे. काया हे व्यक्तित्व आहे, पण तू असल्याचे ज्ञान हे व्यक्तित्व आहे. तुला ज्ञान होण्यासाठी काया हे अन्न आहे आणि अन्नामध्ये आपण असल्याची याद आहे हे लक्षात ठेव. जाणीवेतून काही काढू नका आणि भरूही नका. फक्त बघायचे. तुम्ही स्वतःला देहाच्या रूपाने व्यक्ती मानता म्हणून दुःख भोगावे लागते. जाग आणि झोप या अवस्थांचा जन्म झाला. तुझा जन्म झालेला नाही. जाग आणि झोप हे जातीने जन्म दुःख आहे. आपण आहे हे कळते, ते सहन होण्याकरता ईश्वराचे नाव घ्यायला सांगतात. हे सगळे उपचार आहेत. गर्भाशयात मी कसा होतो आणि असा तयार होऊन कसा आलो हा स्वतःचा विचार करा. तुम्ही मोठे झालात हा रसाचा गुण आहे, रसज्ञता आहे. हे जाणा आणि अभिमान सांडा. जसे आंब्याची कैरी प्रथम कडू, नंतर आंबट व शेवटी किती गोड. काय झाले? फक्त रसात बदल होत गेला. जन्मगुण हा पदार्थाचा आहे, देह सत्वाचा आहे. कोटीमध्ये एखादाच जाणतो देह आपण नव्हे, पण त्याचा जन्म कसा होईल? कोणाचाही शब्द ऐकण्यापूर्वी तू जसा होतास तसाच आहेस. सगळे शब्द फेकून द्या. सहज आपलेपण आले, जागृती आली, पण आपलेपण विसरला आणि जागृती देहाला दिली आणि आशा, इच्छा, वासना घेऊन वागू लागला. चिदानंद जाणवला त्याला, पण अंगावर घेतले देहाच्या. कोणत्या ओळखीचे कोणत्या ओळखीने संगोपन करता? सगळे भक्ती करतायत, पण देहासाठी नि पोटासाठी. देहासहित हे सगळे जे दिसते ते नश्वर आहे. अनुभव आणि अनुभवी दोन्ही जाणार आहेत. केवळ हंगाम आहे हा. काया ज्याला जाणवली ते चित स्वरूप आहे, पण काया आपले रूप मानल्याने स्वतःला विसरले. चित्रगुप्त म्हणजे गुप्त चित्त.
ते आपणच बरे वाईट लिहिते आहे. तुम्ही जे ठरवता तसेच होते. त्याला स्वरूप दर्शन झाले त्याला भविष्य नाही. अज्ञानाकरता ते आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्याबद्दल काही भविष्य कल्पिता तोपर्यंत तुम्हाला ज्ञान झालेले नाही. जगातल्या ऐकलेल्या सगळ्या गोष्टी बाजूला करा, मग तुम्ही तेवढे उराल, तीच सहजावस्था. निरूपण ऐकून म्हणणे शांत होते. तुम्ही काहीतरी म्हणण्याशिवाय जगू शकत नाही. जोपर्यंत स्वतःला स्त्री वा पुरुष समजता तोपर्यंत भविष्य मानावेच लागणार. जाणत्याची दृष्टी ती जगजाहीर विश्वसृष्टी. सर्व दर्शने त्याच्या दृष्टीची. ज्ञात्याच्या दृष्टीतून सकल जगाचा जन्म होतो, म्हणून त्याला संकल्पाची गरज नाही. ज्ञाता तुमच्याशिवाय अन्य कोणी नाही. पण उपलब्ध झालेल्या ज्ञानातून ज्ञानापैकी अमके तमके आपण हे तुम्ही गृहीत धरता. संसाराला व्यत्यय आणू नका, कारण दृष्टीमध्ये संसार आहे. दृष्टी कधीच दृष्टी देणार नाही. तुम्ही ओळखीवर प्रेम करून पूर्णानंद स्थिती भंग करतात. सद्गुरूची कृपा अशी आहे की साधक जगातील कुठल्याही संज्ञेला स्पर्श करत नाही. मी साधू, मी महात्मा, मी योगी इत्यादी संज्ञेला तो स्पर्श करत नाही. अनेक संप्रदाय का झालेत? कारण ज्याला जी कल्पना पटली त्याची ब्रह्मप्राप्ती, मग तीच दुसऱ्यावर लादायची. मी ब्रह्म आहे ज्याला अवगत झाले आहे तो साऱ्या जगाशी स्वजातीय आहे, पण आम्ही शुद्ध अजातीय. मी ब्रह्म आहे ही पण कल्पना. कल्पनातीत निरंजन विवेकाने ओळखावे. काय आहे, कसे आहे हे यथार्थ जाणणे हे वैराग्य. संताप वैराग्य आणू नका. ऐकून ठेवा, तुम्ही ब्रह्मांड प्रलयापरते आहात. हे ऐकणारा वेगळा कोणी अन्य देव वा गुरु आहे ही कल्पना बाळगू नका. ध्यानात अमके तमके आणून देव किंवा गुरु वेगळा आहे असे मानत नाही. तो वेगळा कोणी शूर, बाकी भित्रे आहेत.